इतिहास म्हणजे केवळ युद्ध किंवा राजे महाराजे, कर भरायला लावणारे सत्ताधीश किंवा सावकार असं असतंच, पण इतिहास कधी कधी हास्यास्पद पण असतो, थिरकवणारा आणि विचित्र पण असतो. 1518मध्ये फ्रान्समधील ट्रासबर्ग या गावामध्ये लोक एवढे नाचले, एवढे नाचले, नाचून नाचून लोक हार्ट अटॅकने मरून गेले. खरं नाही वाटत तुम्हाला? चला मग व्हिडिओ बघायला. 1518चा डान्सिंग प्लेग हा खरंच इतिहासातील सगळ्यात मोठा विस्मयकारक प्रकार आहे. म्हणजे माणसाच्या सामाजिक अंधश्रद्धा किंवा मानसिक ताणतणाव हे समजून घेणं किती गरजेचं आहे. अहो, आपल्याकडे आता विज्ञान आहे, सगळ्या गोष्टी आहे, म्हणजे वैज्ञानिक प्रगती एवढी झालेली आहे वैज्ञानिक, पण तरीही माणसाच्या अंतर्मनाचा ठाव घेणं किती गरजेचं आहे ते या घटनेने सांगितलं. हां, तर कथा अशी की फ्रॉड ट्रॉफी नावाची बाई त्या गावामध्ये अचानक नाचायला सुरुवात केलं रस्त्यावर तिने. तर लोकांनी तिच्याकडे बघितलं आणि सुरुवातीला गंमत म्हणून सोडून दिलं, बाबा नाचत असन सहज. <laughs> पण ती बाई नाचायला लागली, किती वेळ नाचायला लागली, एक दिवस झाला, 2 दिवस गेले, 3-4 दिवस गेले, ती नाचतच सुटली. मग लोकांनी तिच्याकडे बघून ही काहीतरी विशिष्ट करत आहे, काहीतरी मस्त मनोरंजक करत आहे म्हणून ती जवळ आले, तेही नाचायला लागले. <laughs> मग असं करत करत 1-2 जण जोडत जोडत तिला इतके जण नाचायला लागले. त्या गावातल्या लोकांनी कंपनीत जायला सोडून दिलं, म्हणजे जॉबला जायला सोडून दिलं, कोणी शेतात जायला, कोणी भाजी आणायला बायका आल्या त्या बी तिथं पिंगा करायला लागल्या. असं करत करत अख्खं गाव डान्सिंग फ्लोअर झालं, सगळेच नाचत सुटले. मग डॉक्टर आले, डॉक्टर म्हणले, ये बाबा कुछ तो गडबड आहे रे बाबा, ही साधी गोष्ट नाही आहे, हा तर डान्सिंग प्लेग आहे. तेव्हा डॉक्टर म्हणले, नाही नाही तुम्ही काय करू नका, हां त्यांच्याजवळ जाऊ नका, त्यांना नाचू द्या, नाचू द्या, ते नाचून नाचून थकतील, त्यांचं पेट्रोल संपल, मग ते आपोआप थांबतील. पण लोक थांबायलाच तयार नाही, नाचायला लागले, नाचायला लागले. शेवटी काही जणांचं हृदय बंद पडलं आणि ते जमिनीवर तिथंच मरून पडले. तरी पण बाकीचे जण नाचायला लागले. मग सरकारला टेन्शन आलं, बाबा ही काय हसायची गोष्ट नाही आहे, काहीतरी भयानक आहे. मग त्यांनी काय केलं, बँड पथक मागवलं आणि ते ज्या स्पीडनी नाचत होते त्या स्पीडला कमी बीटचं थोडंसं कसं वाजवायला सुरुवात केली, म्हणजे स्लो बीटचं म्युझिक लावलं. पण त्यांनी लोक अजूनच उत्साही झाले, अजूनच नाचायला लागले. फ्रान्समधील ट्रासबर्ग या गावातील 1518च्या या घटनेमुळं बऱ्याच लोकांचं आरोग्य बिघडलं. नाचू नाचू लोकांचं अंग दुखायला लागलं, लोकांचे म्हणजे हार्ट अटॅकने लोक मेले काही जण, 400 लोक ह्याच्यात सहभागी झाले होते. तेव्हा काही जण काय म्हणले, नाही नाही हा भूतबाधाचा काहीतरी हा प्रकार दिसतोय. काही जणांनी त्याला दैवीय घटनेचं नाव दिलं. तर धार्मिक लोकांनी काय सांगितलं, कदाचित सेंट विटस यांचा आपल्यावर कोप झालाय, त्या कोपामुळेच ही घटना घडली. पण शास्त्रज्ञांनी, त्या काळातल्या आधुनिक शास्त्रज्ञांनी काय सांगितलं, डॉक्टर लोकांनी सांगितलं की ही मानसिक साथ आहे. ही साथ ना मानसिक तणाव, अन्नाची कमी, त्याच्यानंतर रोग, अंधश्रद्धा याच्यामुळं कदाचित पसरली असेल.
तर काहींनी असा अंदाज लावला कदाचित ही घटना एर्गोट नावाच्या बुरशीयुक्त धान्याचे सेवन केल्यामुळे झाली असेल. या धान्याचे सेवन केल्याने ना भ्रम निर्माण होतो. 1518ची ही डान्सिंग मेनिया घटना, मला वाटतं आपल्या बुरारी गावातील अलीकडली जी घटना घडली ना सुसाईडची, ती अशीच मास हिस्टेरिया या प्रकारामुळे घडली असेल. आपल्या मानवी मनाचं गूढ, सामाजिक मानशास्त्र आणि संघर्ष हे दर्शवणारी ही घटना त्या काळात घडली होती. आता ही घटना घडणं खूप अशक्य आहे, आताच्या काळात नाही होणार आहे. कारण आता काय व्यक्त व्हायला किती माध्यमं आहेत, यूट्यूब आहेत, सोशल मीडिया आहेत, लोक एकमेकांशी संवाद साधतात, त्याच्यावर ते बोलतात, व्यक्त होतात. पण त्या काळात तसं होणं शक्यच नव्हतं. लोक निमूटपणे जगायचे, आपलं आपलं काम करायचे, घरी यायचे, जरा काही वेगळं बोलायचे नाही. कारण थोडं जरी वेगळं काही बोलले तर त्या काळात धर्मसत्ता आणि राजसत्ता त्यांना त्रास द्यायची. म्हणजे याचं उदाहरण तुम्हाला एक सांगतो. आता पृथ्वी गोल आहे आपल्याला माहिती आहे, पण आधीच्या काळामध्ये पृथ्वी सपाट आहे असं लोक मानायचे. आणि त्या काळात जर एखाद्याने विचार मांडला ना पृथ्वी गोल असू शकते, कारण इथून आपल्याला चंद्र दिसतो, तिथून सूर्य दिसतो, ते गोल आहेत, कदाचित पृथ्वी पण गोल असेल, असा विचार त्यांनी मांडला होता. त्यांना कठोर शिक्षा दिल्या हो. धर्मग्रंथामध्ये जे काही लिहिले तेच खरं असे ते लोक मानायचे. आणि तुम्हाला सांगतो, अजूनसुद्धा काही लोक म्हणतात की पृथ्वी सपाटच आहे. सांगायचं काय तर धर्मसत्ता आणि राजसत्ता यांच्या कठोर निर्बंधामुळे त्या काळामध्ये व्यक्ती स्वातंत्र्यच नव्हतं, त्यामुळे असले काही प्रकार व्हायचे. मित्रांनो, आत्ताच्या काळात जे व्यक्ती स्वातंत्र्य आपल्याला आहे ना, आपलं खूप चांगलं नशीब आहे. त्या काळात ते नव्हतं, त्यामुळे कसल्या भयानक घटना घडायच्या. आता जर का व्यक्ती स्वातंत्र्य नसतं तर काय झालं असतं, आपलं श्वास घेणं मुश्किल झालं असतं. हे खूप कठोर परिश्रमाने आपल्याला मिळालेलं आहे, त्यामुळे ह्या व्यक्ती स्वातंत्र्याचं जतन करणं किती आवश्यक आहे हे आजच्या व्हिडिओतून आपल्याला समजतं. तर मित्रांनो, तुम्ही 31च्या व्यतिरिक्त असं कधी नाचलेले आहात का, किंवा कोणाला असं नाचताना बघितलं का? असं बघितलं असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कळवा. आणि हास्यइतिहास आपला प्रोग्राम नेहमी पाहत राहा आणि त्यासाठी संवाद या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सगळ्यांपर्यंत Share करा नक्की. Bye bye.